नमस्कार शेतकरी म्हणून शेतकरी पीक विमा संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आता जे की केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून समोर आले. खास करून शेतकऱ्यांनो दोन योजनांसंदर्भात हे अपडेट आहे, परंतु मेन पॉईंट विचार केला असता तर दोन योजनांपैकी एक महत्त्वाची योजना जी की आता पीक विमा संदर्भात देखील आहे. कारण की विचार केला असता तर अद्याप देखील राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसचा खरीप पीक विमा भेटलेलाच नाही शेतकऱ्यांनो, आणि त्याचबरोबर राहिलेला रखडलेला जो दोन हजार तेवीसचा खरीप पीक विमा होता तो देखील अद्यापही शेतकऱ्यांना भेटला नाही. तर याच्यावरतीच काही भाष्य त्यांचं समोर आलेलं आहे. तर या संबंधीची सर्व काही माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घ्या. याच्या अंतर्गत कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा आता भेटणार आहे, शेतकऱ्यांवर संबंधीची सर्व काही माहिती अगदी पुढच्या काही मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र नवीन आले असाल तर पुढील पण असल्याचे महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल मात्र इथे नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील पण असल्याचे महत्त्वाचे व्हिडिओ आपण सर्वांना याच्यावरती बघायला भेटलं. आणि त्याचबरोबर आता होली फेस्टिवल आणि धुलिवंदनाच्या सर्व शेतकरी बांधवांना आणि सर्वांनाच खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर शेतकरी जे की आताचं लेटेस्टमध्येच एक ते दोन दिवसापूर्वी जे की एका प्रेस कॉन्फरन्समध्ये एका पत्रकार परिषदेमध्ये आणि पत्रकारांशी बातचीत करत असताना राज्य सॉरी देशाचे कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून काही अपडेट्स देण्यात आले. त्याच्यापैकी मेन अपडेट्स म्हणजे एक पी एम किसान योजना अंतर्गत आहे आणि दुसरं एक महत्त्वाचं अपडेट म्हणजे सर राज्यातील रखडलेल्या पीक विमा संदर्भातील आहे शेतकरी याच्या संदर्भात त्यांनी एक माहिती तिथे दिलेली आहे. तर त्याच्याच आधारे तुम्हाला सांगू शकतो की आता पीक विम्यातील जे राहिलेले रखडलेले शेतकरी म्हणजेच की अद्याप त्यांना त्याचे पीक विम्याची रक्कम तिथे प्राप्त झाली नाही, अशा शेतकऱ्यांसाठी काही ना काही ही आनंदाची गुड न्यूज आहे शेतकरी म्हणून. सर्वतः तर तुम्हाला मी पी पी एम किसान योजनेअंतर्गत सांगू शकतो की त्यांनी असं सांगितलंय की पी एम किसान योजनेचे अद्याप ज्या शेतकऱ्यांना जे लाभार्थी शेतकऱ्यांना अद्याप राहिलेले हप्ते भेटले नाही तर त्यांना ते हप्ते लवकरच त्यांच्या अकाउंटमध्ये सर्व काही हप्ते एकदाच वितरण करण्यात येणार आहे. याची तारीख वगैरे काय फिक्स नाही, कोणत्याही तारखेला त्यांच्या जे की लाभार्थी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये रखडलेले जे पैसे ते हप्त्यांचे मागील दोन हप्त्याचे, तीन हप्त्याचे, चार हप्त्याचे जे की सर्व काही पैसे असणार आठ दहा बारा हजार रुपये त्या प्रत्येक शेतकऱ्याचे त्यांना ते लवकरच त्यांच्या अकाउंटमध्ये आता ट्रान्सफर केल्या जाणार आहे डी बी टीच्या माध्यमातून. हा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून ही माहिती समोर आली आहे आणि हा लवकरच निर्णय ते घेणार आहे असे देखील त्यांनी तिथे माहिती दिली आहे. आणि त्याचबरोबर आता पीक विमा संदर्भात काही अपडेट समोर आलेले आहे ते तुम्हाला मी सांगू शकतो. तर शेतकरी जे की आता सध्या तुम्हाला मागील काही काळामध्ये आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की सर्व काही पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून जिल्ह्यांचं जे कॅल्क्युलेशन असतं पीक विम्याचं ते कंप्लीट झालेले आहे शेतकरी, त्या ते कॅल्क्युलेशन चालू असतं तर बऱ्याच दिवसापासून ते कॅल्क्युलेशन तिथे कंप्लीट झाले, परंतु अद्याप देखील पीक विमा क कंपन्यांनी ती रक्कम जी अदा करण्यात येते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये तिथे ती अदा करण्यात नाही आली. काही ना काही याचं रिझन एक हे पण असू शकतं शेतकरी की अद्यापही राज्य शा सॉरी मित्रांनो केंद्र सरकारच्या माध्यमातून किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांनी ती रक्कम अदा करण्यात नाही असं देखील होऊ शकतं. परंतु जे कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून जी माहिती याच्या संदर्भात समोर आली की त्यांनी लवकरच सांगितलं की सर्व काही नऊच्या नऊ पीक विमा कंपन्यांना देशातील सर्वच्या सर्व राज्यातील तसेच देशातील ज्या एवढ्या पण ज्या त्या जिल्ह्यासाठी नियमित करण्यात आलेल्या पीक विमा कंपन्या त्यांना लवकरातच आदेश जारी करून जे की राहिलेला सर्व काही पीक विमा रखडलेला लवकरातच तो पीक विमा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जे की वितरण करण्यात येईल. आता याच्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचा, कोणत्या तालुक्यांचा, महसूल मंडळांचा समावेश आहे हे मागील आपण काही व्हिडिओच्या माध्यमातून यादीच्या माध्यमातून सर्व काही माहिती जाणून घेतली होती. जवळपास छत्तीस जिल्ह्यातील सॉरी छत्तीस ते चौतीस जिल्ह्यातील तुम्हाला सांगू शकतो की अठ्ठावीस ते तेवीस जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश आहे आणि याच्यापैकी काही जिल्ह्यांना तो पीक विमा सरसकट देखील तिथे भेटणार आहे. परंतु याची तारीख अद्याप देखील सांगता जात नाही शेतकऱ्यांनो, कारण की फिक्स आपण सांगू शकत नाही कोणत्या तारखेपर्यंत येईल. परंतु याच्या संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आली आणि आता लेटेस्टमध्ये जे की राज्य शासनाच्या माध्यमातून एक अर्थसंकल्प बजेट दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सादर करण्यात आलं, परंतु पीक विमा संदर्भात त्यांच्या माध्यमातून कोणतीही भूमिका किंवा कोणताही निर्णय तिथे घेण्यात नाही आला. परंतु केंद्राच्या माध्यमातून जे की प्रधानमंत्री फसल पीक विमा योजना असते त्याच्याच माध्यमातून ही माहिती इथे समोर आली. तर नक्कीच शेतकरी येत्या काळात लवकरातच राहिलेल्या सर्व रखडलेल्या शेतकऱ्यांना ज्यांना अद्यापही पीक विमा भेटला नाही लवकरच त्यांच्या अकाउंटमध्ये पीक विम्याची सर्व काही रक्कम येईल अशी माहिती देखील आता समोर येऊ लागली. तर शेतकऱ्यांना हेच एक महत्त्वाचं अपडेट पीक विमा संदर्भात दिलं होतं. व्हिडिओमध्ये माहिती इन्फॉर्मेटिव्ह आणि माहिती पण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.